असं आलो मला कुणी आणलेलं नाही लक्षात घ्या मी, मी तीन महिने अगोदर सॉरी सर्वप्रथम मी माझा परिषद देतो मी जालन्याहून आहे परशुराम पवार व्यवसायाने मी पोलीस डिपार्टमेंटला आहे आणि पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहे तीन महिने अगोदर मी घरात बसला असताना असं मोबाईलवर स्क्रोल करत असताना मला अमृत ज्यूस आणि डायबोजी बाबत एक व्हिडिओ दिसला तो व्हिडिओ होता नांदेडहून कोकरे म्हणून सरांचा तो व्हिडिओ मी बघितला आणि तो व्हिडिओ बघता बघता मी सहज प्रोडक्ट सर्च, सर्च केलं तर मी डायबोजी नावाचं प्रोडक्ट सर्च केलं आणि ते मला सतराशे पन्नास रुपयाला या पद्धतीने मला मिळालं आणि ते सतराशे पन्नास रुपयाचं मी ते डायबोजी घेतलं तीन महिने अगोदर त्यापूर्वी मला शुगर होती दोनशे दहा आणि मी ते आजमावलं माझी गोळी पण चालू होती त्या प्रोडक्ट सोबत गोळी मी कंटिन्यू केली आणि पंधरा दिवसानंतर मी ज्या डॉक्टरकडे जाणल्यात तपासणीसाठी गेलो त्यांनी सांगितलं तुमचे शुगर आता नॉर्मल आहे नव्वद आणि एकशे दहा आहे मग <प्राणीज़ी> त्यांनी सांगितलं तुम्ही आता चालायला लागले का वेळ काढला का दोन टाइम चालता का पळता का व्यायाम करता का मी म्हणलं साई सर जसा वेळ भेटला तसं मी नक्कीच करतो पण आमचं शेड्यूल थोडं पॅक असतं फोरिस्ट डिपार्टमेंटचं त्यामुळे वेळ तेवढा मिळत नाही पण मी एक आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतलं जे ऑनलाईन मला मिळालं ते म्हणजे कोणताही दाखवा मी त्यांना घेऊन गेलो रिकमर बॉक्स तोपर्यंत खाली झाला तेम होता पूर्ण